आणि पहिल्या सेमीत पुढे गाड्या आणि गाड्या लढत चालू आहे. अतिशय सुंदर अशा गाड्या पळत आहेत. अतिशय सुंदर आणि पलीकडे ड्रायव्हरचा निर्वाद असं वर्चस्व. सुंदर असं भव्य आणि दिव्य शेनवडीकरांचं मैदान निमित्त आदरणीय सतीशभाऊ कोकाटे पाटील यांचा वाढदिवस आणि या वाढदिवसाचं औचित्य साधून आयोजित केलेले मैदान आणि या मैदानात दुसरा सेमी पळतो, एक बाद झाला आणि आज दोघं पळतात, दोघा सुंदर अशी लढत चालू आहे.
आणि सेमी दोन सुटला. दोन मध्ये
अतिशय सुंदर
काटा.
निर्वाद असं वर्चस्व. पाचशे रुपये बक्षीस आणि सन्मानित रुपयाला दोनशे रुपये बक्षीस आले.
फायनल तीन सुटला.
आपले धन्यवाद.
तीन मध्ये लढत चालू आहे.
गाड्या सुटल्या. सेमी या मैदानातला तीन सुटला आणि तीन मध्ये धुळा उडायला लागला आणि धुळ्यात गोल होतोय. तिसऱ्या सेमीचा विजेता बैलगाडी मालक फायनलला प्राप्त. अतिशय सुंदर अशी लढत आणि लढत लढत झाली आणि सेमी या मैदानातला चार आणि चार मध्ये पुढे गाडी आणि पाच मागत आणि धुळ्यात सुंदर अशी लढत चालू आहे.
काटा किरे. चार सुटला.
गोल होतोय चौथ्या सेमीचा बैलगाडी मालक फायनलला पात्र आणि क्वार्टर फायनलला पात्र. अतिशय सुंदर असं
सेमी फायनल पाच.
पाच सुटला आणि पाच मध्ये सुंदर असा सात गाड्यात धुळा उडायला लागला आणि पाचव्या सेमीचा बैलगाडी मालक फायनलला पात्र.
एक नंबर, दोन नंबर, सात नंबर बाद.
अतिशय सुंदर अशी गाडी पळते, अतिशय सुंदर आणि निर्वाद असं वर्चस्व.
सुट्टा गुरु. सेमी फायनल
सहा पळतोय आणि सहा मध्ये सहा गाड्या सुंदर अशी लढत चालू आहे.
छोटा बकासूर मधनं पळतोय बघा.
सेमी सहाचा विजेता. इकडे पड्या कॉपी पळते, इकडे आर्या पळते.
चार नंबर तासाव.
अतिशय सुंदर अशी लढत आणि लढत
आणि छोटा बकासूर क्वार्टर फायनलला पात्र.
सेमी सेवनचा सात पळतोय आणि सात मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. एक नंबरवरती शिराळकरांची गाडी पळते, दोन नंबरवरती उंची ठाणेकर आहे, तीन नंबरची खेराडे वांगीकर आहे. अतिशय सुंदर अशी लढत लढत आणि लढत.